ये वाला हा बघा, लष्करी wada kolam, silky wada kolam ना.
ये कोलम. हाँ, वही डाली.
रिक्षामध्ये ठेवा आपल्या.
बापरे, बघा ना किती पाऊस पडतो. असं वाटतं की जून, जून नाही, सॉरी, जुलैमध्ये असंच पाऊस पडतो ना एकदम. तर बघा, आपण कलर आहे ना कधीच नाही टाकत ना बिर्याणीमध्ये, मी नाही टाकत.
हा, आज पण नाही टाकला.
खूप लोक घी पण टाकतात, तूप.
नमस्कार ताई, कशा आहात? हे दादा आहेत, राजेश दादा. 2 किलो मसाला आणि 300 ग्राम कोलंबी पापड सांगितलेले.
हां हां, ठीक आहे.
चालेल, ते दिलेले आहेत. आणि व्हिडिओ कधीपासून बघताय ताई? तरी पण 1.5 वर्ष आलं. कसे असतात व्हिडिओ? Thank you, thank you. आणि तुम्ही काय बोलता दादा?
काय ना, हा मसाला माझ्या मेवणीला पाठवायचा आहे विरारला.
अच्छा, विरारला घेऊन चाललायत.
हां,
अरे वा. आणि मसाल्याबद्दल काय बोलणार दादा?
चांगला आहे मसाला.
चांगला आहे ना मसाला? आपल्या यूट्यूब फॅमिलीला घ्यायला पाहिजे का?
पाहिजे ना, सर्वांना घ्यायला पाहिजे.
<laughs> Thank you, thank you, thank you ताई. दादा thank you. चला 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 ताई. कोण तुला पाठवलंय का ताईनी? <laughs> काय नाव तुझा? मोक्ष. तर ताईने मसाला आणि कोलंबी पापड सांगितलेला. फीडबॅक नक्की द्यायला सांगा ताईला. तू पण खाऊन सांग, सांगशील ना? कुठे आहे घरी? त्या ये घराच्या ते साईडला का? हाच घर आहे का? ओके ओके, चल. हा, तर आता आपली पहिली ऑर्डर दिलेली आहे. पहिली म्हणजे दुसरी दिलेली आहे. एक सकाळी राजेश दादा. तर नमस्कार मित्रांनो, मी ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता रिक्षामध्ये बसून बोलतो.
आणि आज पाऊस पडतोय सकाळपासून ना, क्लायमेट पण बघा
<laughs> आज सकाळपासून काय आलं ना, पाऊस पडत पडत सुरुवात झाली ना.
सुरुवात झाली आणि आता पण तुम्हाला दिसले पुन्हा क्लाउडी आहे. असं वाटतं की आता थोड्या टाइमात पाऊस पडणार आहे परत.
हा.
थंडगार झाला ना एकदम, मस्त.
तर आज काय झालं माहिती आहे का? आता आपला विषय काय आहे माहिती आहे का? आपला ना घरातला राईस संपलाय, जो आपण रेग्युलर तांदूळ यूज करतो ना तो.
तांदूळ wada kolam, जो लचकरी wada kolam आपण यूज करतोय तो संपलेला आहे, म्हणजे 2 दिवस झाले संपलाय. तर मी ह्यांना बोलले की आणायचं आणायचं, तर हे काय बोलले, तूच चल आणि आपण बघून आणूया.
बरोबर.
तर चला आपण जाऊया आणि चेक करूया. आणि दुकानवाल्यांना आपण हे पण बोलायचं की नेहमी आपण घेतो ना, तर कधी कधी असं होतं की ना वेगळा राईस येतोय आपल्याकडे, तर ते काय येतोय रिझन.
हा. तर ते असं काय काय रिझन काय असते ते पण विचार की खूप जण आपल्याला कमेंट करतात की तुम्ही जो राईस यूज करताय जे रोजच्या याच्यामध्ये जेवणामध्ये तो कोणता आहे?
हा, जेवणामध्ये हो.
तर आम्ही खूप वेळा सांगितलं का लष्करी wada kolam आहे, तरी पण कमेंट येतच असतात. क्लायमेट बघा, क्लायमेट,
एवढं लवकर पाऊस येते की काय?
पाऊस बघा आता कसला येईल.
आज कुठे कुठे पाऊस पडला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आमच्या इथे सकाळी भरपूर पाऊस पडला आणि एका सीनमध्ये तुम्ही बघितलं असणार, दादाला आपण मसाला देत होतो तेव्हा पण पाऊस पडत होता.
हो.
एकदम म्हणजे काही क्षणातच आपण आत्ताच जस्ट इंट्रो स्टार्ट केला होता, काहीच नाही हा क्लायमेटच चेंज होऊन झाला बघा.
हो, आणि लगेच असं असं झालं की भरपूर पाऊस पडणार आहे.
हे बघा कसा क्लायमेट झालाय बघा. आणि जेवढे पण उलवेमध्ये आपल्याकडनं मसाला घ्यायला येतात ना, त्यांना डेल्टा टावरला आम्ही बोलवतो. आणि बघा इथे शगुन रिलॅटी इथे याच्या समोर ट्रेन समोरच बोलवतो मी. तर आता आपण आपल्या नेहमीच्या दुकानामध्ये आलो. ओ सेठजी, कैसन बा? मजे मजे में?
हाँ, मजा है।
राइस खत्म हो गया अपना. wada kolam लश्करी दिखाओ ना,
ये रहा महिंद्रा का
कौन सा वो सेठ किधर है? गाँव गया?
घर पे।
ये कौन सा है? ये जो मैं जो रेगुलर खाता हूँ वो कौन सा है wada kolam?
यही है महिंद्रा।
यही है ना?
हाँ, ये है कोलम।
एक है. हाँ बघा, लश्करी wada kolam. पर कभी कभी क्या होता है, देखो मैं कैसा गोनी ही लेता हूँ बराबर, 30 किलो का नहीं तो 25 किलो का लेता हूँ.
हाँ,
तो कभी कभी वही तू थैली तो वही देता है ना, थैली पे नाम क्या रहता है?
महिंद्रा का।
महेंद्र, बराबर. कभी कभी क्या होता है कि मतलब राइस देता है लेकिन जो जैसा हम लोग खाते हैं वैसा नहीं होता.
हाँ, कभी लॉट ऐसा था, कभी अच्छा था, कभी ऐसा आ जाता है.
ऐसा क्यों होता है कभी कभी? अच्छा, मतलब कंपनी ही करते.
हाँ, कंपनी है.
पण कसं आहे माहिती आहे का, हा दादा आहे ना, जेव्हा पण आपलं म्हणजे राईसमध्ये प्रॉब्लेम होतो ना, तेव्हा लगेच आपल्याला चेंज करून देतोय, चेंज करून देतोय. आणखीन म्हणजे यांचं म्हणणं काय माहिती आहे का, मी ते लास्ट टाइम पण विचारलेलं का जेव्हा आपण तुमच्याकडनं राईस घेतल्यावरती असं का होतंय, कारण गोण तर तीच आहे, त्याच्यावरती प्रिंट पण तीच आहे, मग असं चेंजेस का होते राईसमध्ये? तर त्यांनी काय सांगितलं आम्हाला, तेव्हा पण सांगितलेलं का ते कंपनीचा कसं म्हणजे जास्त चालायला लागलं ना का ते मुद्दामून दुसरा टाकून देतात.
हाँ हाँ,
पण एक आम्हाला बेनिफिट एक हे आहे का आपल्याला लगेच चेंज करून देतो हा दादा. कितीची किलोची आता गोण भेटेल?
30 किलो।
30 किलोची दे मग. आता काय भाव आहे?
2250।
2250 तेवढाच आहे ना.
हम्म हम्म।
आणि आता जेमिनीचा काय भाव आहे?
जमीनी 2300 रुपये।
प्लॅस्टिक 15 2300 रुपये.
2300।
2300 रुपये. आपण कधीपासून जेमिनीची बरणी घेतो माहिती आहे का यांच्याकडनं?
हम्म
तेव्हा काहीतरी 1450 रुपये होता रेट. लष्करी हा silky wada kolam ना, रिक्षामध्ये ठेवा आपल्या.
हम्म। हाँ, वही डेली। अभी देखा तुम्हारी वीडियो हाथों हाथ तुरंत ही दे।
दादा सांगतात की आत्ताच व्हिडिओ बघितली आपली आणि आपण 10 मिनिटात आलो.
वो मसाला लेके आया तुम रिक्शा में,
हा क्या?
हा, अच्छा,
रिक्शा में मसाला,
हा हा हा,
वो जुना व्हिडिओ देखा आपने?
वो वाला वीडियो अभी देखा था।
अच्छा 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 अच्छा. अजून काय काय पाहिजे स्नेहा?
हाँ, मी घेते.
और वो अचार वाला,
अभी अभी डाला है वो. हाँ, अभी डाला है.
हा अचार का, हाँ बरोबर, करवंद
अचार का, हाँ अभी अभी देखा है।
करवंदेचं लोणचा. हो,
जंगल में गए थे ना लाने के लिए हम लोग.
हाँ।
ते आपण मिक्स घेऊया.
अरे वा, पाऊस पण आला बघा.
हा, बरं. तर आता आपण लिचू मँगोचं डाईट बनवतोय, जे स्प्राउट्स देतो ते पण आता बघते मी इथून काय काय मिक्स करायचे, कारण चेंज करूया थोडासा.
हा मूग घेऊया.
मूग घेऊया, चणा घेऊया, ज्वारी, बाजरी सगळं मिक्स घेऊया. बापरे, बघा ना किती पाऊस पडतोय. असं वाटतं की जून, जून नाही, सॉरी, जुलैमध्ये असंच पाऊस पडते ना एकदम, तसंच वाटते सेम. प्री मॉन्सून वाटते लवकर स्टार्ट झालाय. <laughs>
आणि लिचो आणि मँगो साठी बघा आम्ही मिक्स हे घेतलेले कडधान्य.
स्प्राउट्स.
हे काय करतो आम्ही, डाईट देतो त्यांना थोडा थोडा.
हो, तर आता रात्री आपण फुगत टाकायचा आणि सकाळी त्यांना द्यायचा.
हा,
तर बघू खातात का नाही. चांगली बल्लर बल्लर.
किती झाले सेट सांग जरा. क्लायमेट ना मस्तपैकी एकदम थंडगार असं झालेलं आहे.
कांदा भजी खायचं मन करते ना लगेच.
हा, ऐसे बारिश में खाते हैं कांदा भजिया.
और गरम गरम चहा.
भारी झाला हा, पण क्लायमेट एकदम थंडगार.
हो, थंड झालाय.
आज आपण ना बिर्याणी बनवतोय. तर बिर्याणी बनवण्यासाठी सर्वात अगोदर ना स्नेहा बरिस्ता बनवते.
बरिस्ता. हो.
मस्तपैकी चिकन पण आणलंय मार्केटमधनं. ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, आज ना पाऊस पडला ना तर वातावरण ना एकदम थंडगार झालं, एवढं थंडगार ना. सानू गेली तिच्या मैत्रिणीसोबत खेळायला गेले खाली समोरच्या बिल्डिंगमध्ये. तर मी आता तिला आणण्यासाठी गेलो होतो, पण ती काय बोलली आणखीन मला खेळायचं आहे म्हणून तिला सोडली. तर खाली गेलो तर स्नेहा एवढा थंडगार वातावरण झालंय ना खरंच.
हो, आणि जेव्हा आपण राईस घेऊन आलो आपला तांदूळ घरी, तेव्हा किती थंड, म्हणजे वारा असं सुटलेला आहे, असं वाटतच नाही गरमीचा सीझन आहे.
हा.
नळातला पाणी पण एकदम थंडगार येते, मस्त वाटते एकदम.
तर मी स्नेहाला काय सांगितलं, wada kolam भातची जी आपली रेसिपी आहे ना, म्हणजे आणलाय, हे काय काय करणार होतो, तिला सांगितलं का आपण उद्याच करूया.
काहीतरी आपण करणार होतो आज. हो. हो, बरोबर.
तर आज ना वातावरण थंडगार झालंय, तर माझी इच्छा ना बिर्याणी खायची झालेली आहे.
आणि खूप मला वाटतं खूप महिने झाले आपण बिर्याणी नाही केली ना.
वर्ष झालं असेल.
म्हणजे आपण असं करतो, एवढे एवढे टाइम थांबतो, टाइमच नाही.
हा. तर माझी इच्छा झाली म्हणजे अशी काहीतरी अशा वातावरणमध्ये मस्तपैकी गरम गरम चिकन बिर्याणी खावी.
हो, फरमाईश केली.
तर स्नेहाला बोललो बिर्याणी बनव, फरमाईश केली. स्नेहा बोलली ठीक आहे तुम्ही आणा चिकन. तर चिकन पण घेऊन आलोय. स्नेहा आता बनवते. तर आम्ही विचार केला चला रेसिपी पण आपण दाखवूया, एक प्रकारे आपला ब्लॉग पण शूट होईल एक.
हो, कारण आपलं कसं आपण ब्लॉग शूट केलेला आहे, परत जर ते कंटिन्यू नाही केला ना तर मग असंच होत चाललं. आता आपण काय करतो, ब्लॉग शूट करायला घेतो आणि कंटिन्यूज नाही करत, मग काय आपल्या चॅनलला पण इफेक्ट पडतोय.
हा
तर आता आम्ही विचार केला की जसं आपण आपला ब्लॉग बनेल आपण ते बनवूया, तर कंटिन्यू करायला.
हा हा. आता आम्ही कंटिन्यू करणार, आता थांबणार नाही, आता कंटिन्यू करणार.
हो हो, किती पण बिझी असलो तरी आपला ब्लॉग येणार.
ये कोलंबी पापड बोलले थोडंसं बिझी मध्ये जातो भरपूर.
हो, काम भरपूर असते ना आपल्याला, थोडं फ्री येऊन.
हा, तर आता स्नेहा बिर्याणीसाठी सर्वात पहिले बरिस्ता बनवते. हे बघा,
हो, आणि
मस्तपैकी असं ब्राऊन कलर आपल्याला करून द्यायचं याला ना.
हो, आणि त्यात आपला कसं मिक्सरचा ग्राइंडर पण खराब झालेला आहे, तर थोडा आम्ही त्याचा वेट करतो रिप्लेसमेंटचा.
हा, वेट करतोय. ते काय तर काहीतरी 12 तारखेला येईल ना.
हो, तर तो यायचा अगोदर मग आपण काही रेसिपी पण असं करू नाही शकत विदाऊट. <laughs> यांच्या डोळ्यातून पाणी.
हा, पाणी आलं म्हणजे कांदा कांदा बघा.
माझं नाही आला अजून.
तर इथे मस्तपैकी बरिस्ता बनवते आणि आज माझी एकदम स्पेशल फरमाईश आहे म्हणून स्नेहाने दोन दोन राईस मागवलेले आहेत.
आपण दुकानमध्ये विचार नाही, तिथे आपण तेव्हा हेच नव्हतं ना डोक्यात, नाही तर तिथूनच आणलं असतं ना.
डोक्यात नव्हतं. हा
बघा आता 2 पॅकेट मी ब्लिंकिट वरून मागवले आज.
हा.
तर आता बघूया कोणते याच्यात चांगलं होऊ शकते. एक आहे फॉर्च्यूनचा आणि एक आहे दावत रोजाना. तर हे तुकडा आहे, तुकडे तुकडे.
ए दाऊद मध्ये बघ असं तुकडा आहे
हो, मला नव्हतं माहीत.
आणि याच्यामध्ये अख्खा आहे.
ठीक आहे, आपण आता फॉर्च्यूनचाच हे करूया. हो बघू, हे पण तरी बघा तुकडे तुकडे आहेत, पण ठीक आहे, आज करूया आज यानीच.
हा, तर हा वाला आपण घेतो बासमती राईस. हा तुकडा आहेच याच्यामध्ये. याच्यामध्ये बघा, अरे एक पण त्यांना चांगला नाही.
अक्का नाही हो ना.
दाखव ना, दाखव जरा, आपल्या युट्यूब फॅमिलीला पण दिसलं पाहिजे.
तिथे काय लिहिलंय? दावत रोजाना बासमती सुपर.
हा, एक पण अख्खा राईस नाही, सगळे तुकडे आहेत.
आणि लिहिलंय cooked grain up to 13 mm. एवढा मोठा होईल तो. करूया ट्राय. बघा 13 mm
नको नको, ते खराब नाही झाले पाहिजे रेसिपी. ते कधीतरी असंच म्हणजे आपण ट्रायल साठी करूया, पण आता हेच घेतो अख्खावालाच.
बनवूया. ठीक आहे, फॉर्च्यूनचा ना. तर आज आम्ही याचं नाव का दाखवते माहिती आहे का? नाही तुम्हाला वाटेल की प्रमोट करतोय. प्रमोट काहीच नाही करत, कारण जेव्हा पण आपण बिर्याणी बनवतो ना तेव्हा खूप कमेंट बघायला मिळतात, तुम्ही कोणता राईस यूज केलाय, तांदूळ यूज केलाय किंवा हां थांबा कोणतरी आलाय, तर तेच कमेंट असतात की कोणता राईस यूज केलाय.
हा, बोल ना तू.
म्हणून आज आम्ही तुम्हाला दाखवतोय की आपण फॉर्च्यूनचा यूज करतोय, ते तुम्ही पण करू शकता.
हो बघा, बरिस्ता झालेला आहे आणि आता इथे राईस मस्तपैकी 1.5 ग्लास घेतलाय का?
1.5 ग्लास घेतलाय मी. हो, आपल्या तिघांसाठी जास्तच होते. तरी याच्यात पण तुकडे तुकडे पण आहेत राईस बघा ना.
तो आपण दुकानात आणतो ना तो 120 रुपये किलो, तोच भारी असते आणि अख्खा पण असते.
बघू ते चांगलं असते ना एकदम. कसा होते हा.
होय.
आपण ना जास्त नाही भिजवणार, पटकन बनवूया ना, कारण असं तुटलाय तर. मी टोप ठेवलाय मोठा, एकदाच मी मोठा टोप आज ठेवते, कारण परत परत चेंज करायला नको. आणि जे लेग पीस आहे ना ते एक असं स्लिट मारून घेते
लेग पीसला म्हणजे असं कटका करते पटकन शिजासाठी.
शिजण्यासाठी. हो, आणि आता आज आहे ना मी मॅरिनेट नाही करत चिकन, डायरेक्ट आपण करूया. बघूया कसा टेस्ट लागतो.
टोप गरम झाल्यावरती स्नेहाने तेल टाकलेलं आहे, जेवढा आपल्याला रेसिपीसाठी हवं आहे तेवढा. आणि मग त्यानंतर चिकन.
जास्त आणलंय का चिकन?
हा, आज जास्त खावायचं आहे.
म्हणून बरं झालं टोप मोठा घेतला एकदाच ना, आणि राईस पण मग राहील एकदाच. पहिले आपण ना काय करूया, पहिले ना चिकन थोडासा 2 ते 3 मिनिटं असं फ्राय करून घेऊया तेलमध्ये,
ओके.
लवकर शिजणार मग.
हा हा, लेग पीस काय भारी वाटतं ना रेसिपीमध्ये, एकच नंबर.
हो.
मग त्यानंतर बघा आलं लसूणची पेस्ट 1.5 चम्मच घेतलेलं आहे, ग्राइंडर खराब झालंय म्हणून. आणि मग त्यानंतर बिर्याणी मसाला आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. जर हा मसाला तुम्हाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकता. आणि मग त्यानंतर अख्खे मसाले, अख्खे मसालेमध्ये तेजपत्ता टाकलेला आहे,
हो, एक मोठी वेलची टाकली आहे.
स्टार फूल टाकलं आहे.
हो, थोडीशी काळी मिरी,
ओके,
1 ते 2 लवंग टाकूया आपण, बस जास्त नाही, कारण आपल्या मसाल्यामध्ये पण सगळे मसाले आहेत, मग ते ओव्हर वाटतात ना, मग
हा बरोबर.
मिक्स करूया.
आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे एकदम चांगल्या प्रकारे. मग त्यानंतर मीठ चवीनुसार आणि मग त्यानंतर बरिस्ता आणि मग त्यानंतर दही आणि मस्तपैकी पुन्हा एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग त्यानंतर हळद टाकले, विसरली होती म्हणून आता टाकते.
हो,
कलर बघा, अप्रतिम असा कलर आलाय बघा, आहा हा हा. आणि सुगंध एकच नंबर. बघा किती भारी असा कलर आलाय ग्रेव्हीला, एकच नंबर. लेग पीस बघा ना चिकन मधले कसे दिसतात,
अजून शिजायचे मस्त अजून.
शिजल्यावरती ते गल्ल्यावरती काय भारी वाटतील ना.
हो.
आता बघा स्नेहाने चिकन वरती मस्तपैकी झाकण वगैरे दिलेलं आहे, 15 ते 20 मिनिटांमध्ये रेडी होईल ना चिकन मसाला.
हो,
आणि इकडे आता भात बनवून घेते. तर बघा सर्वात पहिले पाण्यामध्ये ना अख्खे मसाले टाकलेत. अख्खे मसाल्यामध्ये स्टार फुल आहे, पुन्हा मोठी इलायची आहे, काली मिरी आहे, लवंग आहे आणि तेजपत्ता आणि दालचिनी आणि मग त्यानंतर लिंबू, थोडंसं तेल, चवीनुसार मीठ.
काळी मिरी आहे, लवंग आहे, तेजपत्ता,
आणि बघा मस्तपैकी भात भिजवून ठेवलेला राईस.
बस. तर आता 4 ते 5 मिनिटात आपला तांदूळ म्हणजे राईस रेडी होणार आहे.
हा,
आणि इथे चिकन पण रेडी होते आता, ऑलमोस्ट मला वाटतं झालेलं आहे. तरी 2 ते 3 मिनिटात आपण चेक करूया परत, आता होतोय का, बरोबर होत चाललाय बघा मस्त.
ओहो हो हो, अप्रतिम सुगंध बघा किती मस्तपैकी होत चाललंय. हा,
तर आता अजून 4 ते 5 मिनिटं आपल्याला लागणार चिकन रेडी व्हायला.
ओके. तर आता बिर्याणी बनायला जवळजवळ 4 ते 5 मिनिटं लागतील. आणि तुम्हाला एक आम्हाला काहीतरी शेअर करायचं आहे. बघा आता आपण ना प्रसाद दादासोबत आपण घरी गेलो होतो पुण्याला भोरमध्ये, तेव्हा त्या सिरीजमध्ये बघा शेवटच्या व्हिडिओमध्ये एका ब्लॉगमध्ये दादानी मकाम पिक्चरबद्दल सांगितलं होता.
हो.
त्यांचं फ्रेंड आहे, त्यांनी हे केलेलं आहे ना.
हा, सचिन शेट्टी नाव आहे ते दादांचा. दादांचे एकदम जवळचे म्हणजे मित्र आपण बोलू शकतो आणि खरंच आहेत.
हा
तर दादाने आम्हाला सांगितलेला की ते नवीन आहेत, म्हणजे डायरेक्ट केली एक मूवी, मकाम मूवीचं नाव आहे आणि खूप सुंदर अशी ऍक्टिंग पण केली आहे.
हा हा. आणि त्यावेळेस ना आपल्याला प्रसाद दादांनी ना रिलीज डेट पण सांगितलेली, पण आता कसं म्हणजे आपल्या इंडियामध्ये प्रॉब्लेम्स होतात, काय ना काय चालू आहे, तर त्याच्यामुळे ती डेट ना ती मागे पुढे होत गेली.
काय ना काय, काय ना काय चालू आहे. हो हो हो
पण आता ना ह्याच महिन्यामध्येच रिलीज होणार आहे, पण आम्हाला अजून कन्फर्म काही डेट माहिती नाही. आता ना आम्ही तुम्हाला ह्या 2 ब्लॉग नंतर तुम्हाला डेट पण सांगू कन्फर्म.
हो हो. आणि स्टोरी इतकी सुंदर आहे आणि
एक काम करा, सर्वात पहिले ना आपण ट्रेलर बघूया.
Ladies and gentlemen, the wait is over. Welcome the King of the Ring!
I challenge him to fight my boy. No submission, no tapping out, only knockout.
और एक बार तेरा बेटा एक्शन स्टार बन गया ना मां, फिर brands, ads, magazines, interviews, Facebook, Instagram, Twitter. Fighter हूं, लगता नहीं है मुझे।
एक्शन स्टार बनना है ना, तो इसे मार खा के नहीं, मार कर बनना पड़ेगा।
अगर तुम्हें लगे कि तुम कभी भटक रहे हो तो सच्चे दिल से मेरे गुरुजी को याद करना।
They told me you were the best. Well, I'm the beast. You get your best boy and put him against mine. For you know, can't have it said that some old Indian guru can train a better fighter than I can. <laughs>
India का सबसे बड़ा मार्शल आर्ट्स कोच और उसका शिष्य इतना कमजोर, क्या फायदा ऐसा कोच होने का।
Run away.
अब देखना यह है कि कौन जीतता है,
Let's do this!
मेरी टूटी हुई किस्मत या मेरा मेरे गुरुजी में अटूट विश्वास।
A performance without performance is the highest level of performance.
तर आता आपण सर्वांनी ट्रेलर बघितला. विचार करा, ट्रेलरच एवढा भारी आहे तर पिक्चर काय भारी असणार.
हो ना, एकदम ब्लॉकबस्टर पिक्चर सारखा एकदम स्टोरी वाटते बघा ना. आणि ऍक्टिंग तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी ऍक्टिंग केली आहे.
हा हा, म्हणजे ट्रेलर मध्ये समजते आपल्याला पुढे काय काय बघायला भेटणार आहे ना.
आणि खरंच आपले पिक्चर, हो, एकदम मोटिवेशनल मूवी असणार आहे. कारण दादानी आम्हाला थोडीशी आयडिया दिलेली आहे, पण दादा काय बोलले, तुम्ही थिएटरमध्ये जाऊन बघा तेव्हा तुम्हाला पुन्हा मज्जा वाटेल.
हा
कसं आपण स्टोरी आधी जाणून घेतली की ती मज्जा राहत नाही.
हा
तर आम्ही पण ते पिक्चर बघायला जाणार. प्लीज तुम्ही पण आपल्या दादांना सपोर्ट करा. कारण कसं आहे बघा, प्रसाद दादा तुम्ही ओळखतात किती चांगले माणूस आहेत आणि आमचे पण एकदम जवळचे दादा आहेत आणि दादांचे जवळचा मित्र आहे बोलल्यावरती आपला पण जवळचे झालेच.
हा.
तर प्लीज दादांना सपोर्ट करा. आम्ही पण पिक्चर बघायला जाणार, तुम्ही पण नक्कीच एकदा तरी पिक्चर बघा.
तर येणारे 2 ब्लॉग मध्ये आम्ही तुम्हाला सांगणार, एकदम फिक्स डेट सांगणार का तर हा मकाम पिक्चर कधी रिलीज होणार आहे ते तुम्हाला आम्ही 2 ब्लॉग झाल्यावरती आम्ही फिक्स डेट सांगणार. तर प्लीज जा.
आपल्या प्रसाद दादासाठी प्लीज एकदा पिक्चर बघा, कारण दादांना पण खूप चांगला वाटेल आणि आम्हाला पण खूप बरा वाटेल.
हा, आणि आम्ही पण जाणार तेव्हा ब्लॉग सुद्धा शूट करणार.
हो हो
तर चला आता बिर्याणी बघूया ना झाली की नाही.
हो हा
तर हे बघा मस्तपैकी राईस पण झालेला आहे. आता स्ट्रेनर बोलतात ना याला.
हो, स्ट्रेन करूया आपण. तर असं बघा तांदूळ मस्त असं शिजला आहे, पण कसं ना कुठे कुठे तुटला आहे, तर ठीक आहे, पण छान आहे ना.
हा मस्त आहे. आता हे बघा राईस तर झालेला आहे आपला, काढून थंड होण्यासाठी ठेवलेला आहे. आणि इथे आता चिकन झाला.
हो झाला,
आ हा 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 हा, ओ हो हो हो, लजीज स्नेहा तेरे हात चुमलू, काय सुगंध, एकच नंबर.
सुंदर ना. <laughs> बघा चिकन शिजलाय बघा, मस्त.
आ हा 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 आहा, तू तो मुंह में पाणी ला रही है.
<laughs>
खरंच तोंडामध्ये माझे पाणी आलं, एवढं भारी झालेलं आहे.
सुगंध किती सुंदर आला ना, एकदम छान.
एकच नंबर, मस्त. आज असली मेजवानी होणार आहे, असली.
हो
1 वर्षानंतर बिर्याणी खाणार आहे.
हा ना. तर बघा आता राईस मधून पूर्णपणे पाणी निघलेलं आहे, तर आपण थोडं थोडं करून राईस ऍड करूया.
हा.
म्हणून आपण मोठे टोपमध्येच घेतलंय राईस डायरेक्टली बनवून ना. ये चिकन.
आणि आपण ना लेअर ना एकच देणार आता, फक्त डायरेक्ट वरती राईस टाकणार आहोत आणि दम देणार ना.
हो हो
दमच बोलतात ना.
हो, दमच. जेवढं कसं आता थोडासा हे राहिलाय ना कच्चा राईस, अर्ध कच्चा बोलतात तसं, मग शिजून होईल.
आर कच्चा.
हो
राईसला पण सुगंध छान आहे तसं केलंस तर.
आता टेस्ट मध्ये समजेल ना कसं आहे, कारण राईसचा फरक असतोय.
हा बघा राईस बघा कसं झाले, सर्व राईस टाकलेलं आहे बघा. तर हे बघा आता कोथिंबीर टाकलेली आहे आणि मग त्यानंतर बरिस्ता.
ही आपली झटपट बिर्याणी आहे, काही जास्त काम धाम नाही ना, पटकन झाली ना.
मग
आता आपण झाकण देऊया 5 ते 7 मिनिटासाठी.
गॅस.
स्लो एकदम बघा, एकदम मीडियम फ्लेम आहे, मीडियम पण लो आहे.
वाह, झाले तयारी.
या ना बघा चटका लागेल लिचो, चटका लागेल.
लीची लीची मैं. तर फायनली बिर्याणीचा टोप बघताय तुम्ही आता. इथे रायता, सॅलड.
तर बघा आपण कलर आहे ना कधीच नाही टाकत ना बिर्याणीमध्ये, मी नाही टाकत.
हा आज पण नाही टाकला.
खूप लोक घी पण टाकतात, तूप, पण आपण नाही टाकत. शी काय तुपाचं काही खातच नाही.
मला नाही आवडत,
घी नाही आवडत तुला? तूप बटर आवडते का?
मग बटर आवडते.
अच्छा अच्छा. वाह मस्त आले ना,
लेग पीस पण आहे ना, पीस दिसतो, लेग पीस देतो.
हो
लेग पीसचा दिसते.
थांब, आता तुला लेग पीस मिळणार आहे.
तर या मित्रांनो बिर्याणी खायला या. सानू आवडली ना?
कशी झाली जानू?
छान झाली.
तुझ्यामुळे मी तिखट कमी केली आहे.
सर्वात पहिले सुगंध घेऊया. सुगंध तर अप्रतिम येते. मसाल्यांचा काय सुगंध, तोंडात पाणी आलंय. तर पटापट जेवून घेऊया आता. सर्वात पहिले आवाज येत असेल ना?
पाऊस पण पडतोय बघा बाहेर ना. हो.
गरम पण भरपूर आहे. या मित्रांनो बिर्याणी खायला. मसाला झालाय
छान झालं ना?
अप्रतिम. फक्त थोडी गरम आहे भरपूर, कारण गरम लगेच काढली ना आपण.
हो. तर आता बघा याच्यात कलर वगैरे नाही म्हणून तुम्हाला एवढी अट्रॅक्टिव्ह दिसत नसेल, पण टेस्टमध्ये तर छानच झाली असणार.
अप्रतिम. मसाल्याची जी चव आहे ना सेम हॉटेल सारखी आहे. जे हा
सानू काय बोलते? हा बघ रॅडिश द्या तिला,
आणि ते दोन हे द्या.
कॅरेट हे पण घे ना सानू, सॅलड घेते तू?
कॅरेट
ये नाही घेत?
अरे दोन.
खा खा, जसं खायचं तसं खा.
ये चिकन लेग पीस पण बघा किती सुंदर असं झालंय बघा. म्हणजे चिकन प्लीज बोलते, चिकन पीस एवढा म्हणजे झालाय ना का बघा, इकडे असा निघालाय ना इझिली. हा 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 मक्खन. आता पण एवढा गरम आहे, खाऊ कसा विचार भरलाय व्हिडिओ मध्ये दाखवण्यासाठी.
गरम आहे ना.
अप्रतिम. तर चला आता आम्ही मस्तपैकी जेवून घेतो, जेवून झाल्यावरती बोलतो. गरम आहे भरपूर. पण अशी बिर्याणी घरामध्ये एकदा बनवलीच पाहिजे.
तर आता मी पण टेस्ट करायला घेतली. हे बोलतात खा, राहवत नाही मला, पण भूक तर लागलेलीच आहे.
मसाला कसा झालाय?
मस्त,
एक नंबर ना.
आपण नेहमी बनवतो, नेहमी डिफरंट बनते ना.
हा.
बघा एकच पद्धत असते, पण आज मी काय केलं, मॅरिनेट नाही केला, बघत होते की कसं टेस्ट आहे, खरंच छान टेस्ट आला. राईस तर छान आहे, चिकन पण बघते आता. मस्त शिजलाय.
चिकन पण एवढं टेस्टी झालंय ना.
काय सॉफ्ट चिकन झालंय, मस्तच.
हा.
तर नक्की एकदा असं चिकन बनवून बघा तुम्ही बिर्याणी, कारण जेव्हा मॅरिनेट न करता म्हणजे टेस्ट वेगळी आली एकदम, टेस्टी लागते.
आणि एवढं भारी लागते ना, टेस्टी लागते ना, एकच नंबर.
हो ना, त्याची पण गरज नाही असं वाटते मला सॅलड.
हा, सॅलडची पण आपली याची रायत्याची पण गरज नाही, एवढं टेस्टी लागते.
हा, इतकं छान लागते, असंच खाऊ शकते.
आणि प्रॉन्स क्रॅकर्स एवढे भारी लागतात नाही आहे.
छान छान.
सानूचं तर एकदम फेवरेट. बिर्याणी टाकून खाते सानू, बघा बिर्याणी टाकून खाते, भरपूर टेस्टी लागतात ना.
हा, टेस्टी लागते एकदम. एकदा खाल्लं ना तर ते कंटिन्यू खातच राहावं ना.
हा, जर तुम्हाला प्रॉन्स क्रॅकर सुद्धा हवे असतील तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून प्रॉन्स क्रॅकर सुद्धा आमच्याकडनं ऑर्डर करू शकताय ना.
हो हो.
तर आता मस्तपैकी आम्ही जेवून घेतो आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. हां, पण वाडा कोलमची बॅग अजूनपर्यंत फोडलेली नाही, उद्या काहीतरी करणार आहोत तेव्हा त्याच्यामध्ये तुम्हाला रेसिपी दाखवणार, कसा खिला खिला बनते ना.
उद्या करूया. हो हो. आणि आपल्याला पण चेक करायला लागते, नेहमी आपण आणतो तर एक दोन वेळा बनवून बघतो तोच राईस आहे का, कारण कधी पण ना चेंज होऊ शकते त्याच्यात, तर ते पण बघायला चेंज करून मिळते.
हा हा, आणि जर चेंज जर असला तर आपल्याला तिथला काही चेंज करून देते
हो, पण हेच जर मला वाटतं डीमार्ट वगैरे मधून घेतला देतील ते चेंज करून? नाही देणार मला नाही वाटत, की आपण अजून केला पण नाहीये, तरी पण खूप लांब पण आहे.
ते नाही ना. हा
जर आम्ही असा विचार केलेला की खूप लोक बघा डीमार्ट मधून पण घेतात, पण मग ते आणणं जाणं, उलट आपल्या जवळपासचं बरं आहे ना आपल्याला.
हा हा बरोबर. तर बघू आता उद्या कसं, उद्या काहीतरी मी एक काम करते, मच्छी मार्केटमध्ये जाते, काहीतरी आणतोय, मग आपण मस्तपैकी wada kolam rice पण दाखवू ना त्याच्यामध्ये.
हो चालेल चालेल, ठीक आहे. हो हो हो.
आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग कसा वाटला?
माझ्यासाठी प्रॉन्स आण.
अरे सानूला फक्त प्रॉन्स आवडते.
तुझ्यासाठी प्रॉन्स आले.
कधी मच्छी मार्केटचं नाव घेतला, प्रॉन्स, ऑक्टोपस, स्क्विड, बस.
हा, I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye Bye.
Finally जेवण झालेलं आहे आमचा. दाखवायचं तात्पर्य एवढंच आहे का बिर्याणी एवढी भारी झालेली ना, तर बघा मुश्किलमध्ये काहीतरी एक घास राहिलाय, बाकी सगळी संपवली.